हा रस्ता तामजाई मंदिराकडे जातो. तिथूनच काही अंतरावर हनुमान मंदिर आहे. आता आपण पश्चिम पन्हाळ्यातील एक प्रसिद्ध पठार असलेल्या तामजाई पठाराकडे निघालेलो आहोत. हा कच्चा रस्ता आहे. या रस्त्यानं आपण निघालो. सोबत माझा मित्र विकास पाटील आहे. असा हा निसर्गरम्य परिसर आहे. गावातील मित्र माझ्यासोबत आले आहेत. आता आपण एक्झॅक्ट तामजाई मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याकडं जात आहोत. हा रस्ता आहे. वणव्यामध्ये ही जळून खाक झालेली आपण झाडं पाहतोय. सातत्यानं वन विभाग आवाहन करत आहे की वणवा लावू नका, यामुळं निसर्गाची अपरिमित हानी होते, पर्यावरण साखळीवरती त्याचा विपरीत परिणाम होतो. तामजाईच्या दिशेने जात असताना बंदिस्त असं ही बांबू लागवड केलेली आहे. अतिशय छान असं नैसर्गिक दृश्य या ठिकाणी बघायला मिळतंय. बाजूला एक दाट अशी असं बांबूची, त्याला अकेशिया म्हणतात, घनदाट जंगल दिसत आहे. समोर जाणारा तामजाईकडे जाणारा हा रस्ता. हनुमान जयंतीच्या निमित्तानं माझे मित्र विजय रखमाजी पाटील अमर पाटील, अरुण पाटील आम्ही तामजाईच्या दिशेनं मार्गक्रमण करत आहोत. वावळकरवाडीचा खडा चढ चढल्यानंतर आबा कांबळे यांच्या गोशाळेनंतर हा असा सरळ कच्चा रस्ता तामजाईच्या दिशेने जात आहे. आता आपण हनुमान मंदिराकडे निघालोय. त्या ठिकाणी हनुमान मंदिराच्या दिशेने निघालो. एक ठिकाणी भगवे झेंडे लावले आहेत. भागातील पंचक्रोशीतील अनेक हनुमान भक्त या ठिकाणी दरवर्षी हनुमान जयंती साजरी करण्यासाठी मोठ्या उत्साहानं आणि भक्तिभावाने येत असतात. शालेय जीवनानंतर प्रदीर्घ 25 वर्षानंतर आज तामजाईवरती येण्याचा योग आला. अतिशय निसर्गरम्य आणि घनदाट वनराईत वसलेलं हे हनुमान मंदिर. आता तामजाई परिसरातील हनुमान मंदिरापासून आम्ही तळमाऊलीकडे जात आहोत. तळमाऊलीकडे जाणारा हा रस्ता, तळमाऊलीच्या दिशेनं जाणारा हा रस्ता, याकडे जात आहोत आम्ही. प्रदीर्घ वर्षाच्या कालखंडानंतर पुन्हा एकदा तामजाई पठार परिसरामध्ये जाण्याचा योग आला. मामा, कुठं आलाय? कुठं गाव कुठलं? पॉईंट चालत आलाय. किती किलोमीटर अंतर आहे? आता ह्यो असा रस्ता पायवाट आहे जागेपर्यंत, ज्याचा उल्लेख वारंवार केला जातो ते तळमाऊली आणि तळमाऊली या ठिकाणी असणारा हा पाण्याचा प्रवाह. बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी हा पाण्याचा प्रवाह आहे, पण सद्यस्थितीमध्ये हा पाण्याचा प्रवाह जिवंत नसल्याचं दिसून येते. त्यामुळेच या परिसरातील जे गवे आहेत ते पाण्याच्या आणि अन्नाच्या शोधामध्ये सातत्यानं जंगल क्षेत्र सोडून शेती क्षेत्राच्या दिशेनं कूच करतात आणि त्याचा फटका जो आहे तो या पठार परिसरातील 10 ते 12 गावं, ज्यामध्ये प्रामुख्यानं पोहाळे, पोहाळवाडी, तिसरूळ, मोताळवाडी, काळजवडे आणि पलीकडच्या कोल्हापूर गगनबावडा मार्गावरील आतकीरवाडी, किरवे या गावांना गव्याचा फटका बसतो. हे चित्र वारंवार गेली काही दशकं पाहावयास मिळते. वन खात्याकडून काही प्रमाणामध्ये उपाययोजना सुरू आहेत, पण त्याच्या पलीकडे जाऊन काही ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे, अशी या परिसरातील शेतकरी वर्गाची मागणी आहे. पश्चिम पन्हाळ्यातील प्रसिद्ध असं तामजाई पठार आणि तामजाई मंदिर यापासून आम्ही आता तामजाई पठाराच्या दिशेने कूच करत आहोत. ही अशी एक जंगलातून पायवाट आहे. ही कारवी वनस्पती या ठिकाणी पाहायला मिळते. मार्गक्रमण सुरू आहे तामजाई पठाराच्या दिशेनं. हे पाहतो आपण आळूचं झाड, गडी ढासाळलेला आहे मार्गक्रमण करताना. अशा तऱ्हेनं तामजाई मंदिरापासून वर आल्यानंतर हा आपल्याला तामजाईचा काप दिसतो. या ठिकाणी आपण आहोत. तुम्ही बघू शकताय माझ्या पाठीमागचा हा निसर्गरम्य असा परिसर. पश्चिम घाटाच्या रांगेत वसलेलं हे तामजाई परिसर, त्याचं हे मनमोहक दृश्य. कोल्हापूरपासून अगदी सुमारे 25 किलोमीटर अंतरावर असणारा निसर्गरम्य परिसर. आज हनुमान जयंतीनिमित्त तामजाई येथील हनुमान मंदिरास आम्ही भेट दिल्यानंतर तामजाई कापाचं घेतलेलं दर्शन, त्याचं हे विलोभनीय दृश्य आपल्याला दिसत आहे. तामजाईच्या मुख्य पठारावर जाताना हा घेतला आम्ही पॉज. त्या ठिकाणी जांभळ आहे, जांभूळ पिकलेली आहे. अतिशय घनदाट जंगलाईमध्ये हे जांभळाचं पिकलेलं झाड या ठिकाणी आपण बघतोय, छान अशी जांभूळ आहे. गर्द झाडीमधली ही जांभळ आणि हीच ती पायवाट, ज्या पायवाटेच्या दिशेनं आम्ही आता तामजाईच्या मुख्य पठाराकडे जात आहोत. ही पायवाट आहे, कापाकडे जात आहोत, जिथून संपूर्ण वळताई गौराई डोंगर कपारीचं विलोभनीय दृश्य मिळणार आहे. थोड्या वेळात आपण ते पाहणार आहोत. गव्याचं शेण तामजाई पठाराच्या या कातावरती दिसून येते आपल्याला. हा निसर्गरम्य असा परिसर. पलीकडं गगनबावडा तालुक्यातील गावं, तर या बाजूला तामजाई पठाराचं हे विलोभनीय दृश्य. पन्हाळा आणि गगनबावडा तालुक्याच्या सीमेवर असलेलं हे तामजाई पठार कोल्हापूर जिल्ह्यातील एक अमूल्य असा नैसर्गिक ठेवा आहे. पाहू शकता आपण हे विलोभनीय दृश्य. मसाई पठारानंतर अतिशय विलोभनीय आणि नैसर्गिक साधन संपत्तीनं समृद्ध असलेलं असं हे तामजाई पठार आणि त्यालगतची गावं, तलाव, वन खात्यानं खोदलेले छोटे मोठे तलाव या चित्रामध्ये स्पष्ट दिसत आहेत. अतिशय घनदाट अशी ही वनराई पन्हाळा आणि गगनबावडा तालुक्याचं एक अतिशय समृद्ध असं नैसर्गिक ठिकाण. पर्यटकांच्या नजरेतून तुलनेनं जरा दुर्लक्षित असलं तरी कोल्हापूर जिल्ह्याचा, विशेषतः गगनबावडा तालुक्याचा पर्यटन विकास करत असताना तामजाई परिसरातील मंदिर आणि हे नैसर्गिक प्रदेश यासाठी शासनानं वनपर्यटनाच्या माध्यमातून तामजाई पठाराच्या आजूबाजूला असलेल्या 25 गावाचा विचार करून एक सर्वसमावेशक असा वनपर्यटन आराखडा सादर करून त्यास तत्काळ मंजुरी देऊन या परिसरातील वनपर्यटनाला चालना द्यावी, अशी मागणी या परिसरातील शेतकऱ्यांची तसेच वन्यप्रेमींची आहे.